नमस्कार सर.
नमस्कार.
सर, स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानिमित्त letsup आणि I love नगर घेऊन आलंय सारे जहाँ से अच्छा हा उपक्रम. या अंतर्गत आम्ही तुमच्याशी संवाद साधू इच्छितो.
ओके.
सुरू करूयात?
येस.
सर, स्वातंत्र्य म्हणजे काय?
शैक्षणिकदृष्ट्या म्हणा किंवा सगळ्या शेवटच्या थरापर्यंत सर्व सुविधा मिळणे याच्यातच स्वातंत्र्य, हे म्हणजे स्वातंत्र्य.
अहमदनगरशी तुमचं नातं?
अहमदनगर माझी जन्मभूमी, कर्मभूमी अहमदनगर आहे.
निरंजन सेवाभावी संस्थेमागची तुमची प्रेरणा काय होती?
निरंजन सेवाभावी संस्थेच्या मागे वंचित मुलांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणणे ही प्रेरणा होती.
तुमच्या कामाचं यश तुम्ही कशात पाहता?
आमच्या कामातलं यश हे वंचित किंवा त्या मुलांच्या चेहऱ्यावरचा हसू याच्यातच आमचं यश दडलेलं आहे.
स्वातंत्र्य दिनानिमित्त तुमचा संकल्प काय?
सर्व वंचित व अनाथ मुलांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणणे हा संकल्प केलेला आहे.
तुम्ही आम्हाला वेळ दिलात त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.
Thank you.